जय जय रघुवीर samarth. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांशी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. samarth म्हणतात upasna ही इतकी श्रेष्ठ आहे की त्याशिवाय दुसरं काहीच नाही. म्हणजेच कोणतंही कार्य, दिवसाची शुभ कार्य जरी कोणतं करायचं असेल तरी उपासनेतूनच व्हायला पाहिजे. ज्यावेळी upasna होत नाही मन कुठेही रमत नाही. एकाग्र करून या मन बळेची करावे स्तवन, यत्नी आळसाचे दर्शन होऊच नये. एखादं कार्य आपण ज्यावेळी करत असतो, ज्यावेळी एखादं काम करत असतो किंवा एखादं टीव्ही बघत असतो किंवा एखादं जेवत असतो, त्यावेळी मन एकाग्रतेने राहिलेलं असतं. तसं उपासनेला सुद्धा मन एकाग्रच राहिलं पाहिजे. ज्यावेळी upasna करताना मन सगळीकडे भटकत असतं, upasna करताना मन फिरायला जातं, upasna करताना मन जॉब बिझनेस कामावरती जातं, upasna करताना कॉलेजमध्ये जातं, हे चुकीचं आहे. कॉलेजमध्ये जाताना किंवा जॉबमध्ये असताना उपासनेची आठवण येते का? टीव्ही पाहताना उपासनेची आठवण येते का? ही upasna जिथपर्यंत होत नाही, ईश्वरी कार्य, ईश्वरी श्रद्धा जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत आपले काम कुठलेही होत नाही. बघा, ज्यावेळी एखादं कार्य करताना समजा एखादा तुम्ही खेळ खेळत असाल आणि त्यावेळी जर कॉन्सन्ट्रेटपणाने जर तुम्ही तो खेळ खेळाल तर यश नक्कीच आहे, जिंकणार नक्कीच आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळी त्या का-, खेळाकडे जर लक्ष नसेल तर त्या खेळामध्ये पूर्णपणे आउट होऊन जाऊ. तसंच उपासनेमध्ये सुद्धा मन एकाग्र पाहिजे तरच त्या गोष्टी सुजलाम सुफलाम होतात. samarth हेच सांगतात की मना सज्जना भक्ती पंथेची जावे, मना सांगपा रावणा काय झाले, मनाची शते ऐकता दोष जाती, मना सज्जना भक्ती पंथेची जावे. म्हणजे हे सर्व जे आहे हे मनावरती आहे. इंद्रियामध्ये ज्यावेळी ताबा ठेवतो, पण मन हे जर व्यवस्थितपणे असेल तर शरीरावरती पूर्ण ताबा आहे, देहावरती ताबा आहे. मनाला जर एखाद्या गोष्टीमधून जर आतमधून मनुष्य ढासळून गेला तर त्यातून त्याला बाहेर पडणं मुश्किल आहे. samarth म्हणतात upasna ही सकाळ संध्याकाळ दोन वेळा झालीच पाहिजे. upasna म्हणजे काय आहे की स्वतःसाठी वेळ काढून ईश्वरी कार्यासाठी हे देणं आहे. म्हणजेच दिवसभराचा थकवा जो असेल हा उपासनेतून बाहेर काढलं जातं. जसं एक प्रकारचं औषध किंवा टॉनिक म्हटलं जातं, तसं हे एक टॉनिक आहे जे आपल्याला आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत हे आपल्याला मिळणार आहे. कारण मनुष्य इथेच एक पद्धत जी आहे त्या पद्धतीने अधोगतीला गेलेला आहे. या अधोगती मनुष्याला जर बाहेर काढण्यासाठी इथे जे पाहिजे ते म्हणजे सम-, samarth आचरण. जर samarth आचरण असेल तरच या गोष्टी सगळ्या उत्तमतेने होऊ शकतात.
ना तरी सुखाचे माहेर सुख स्वरूप ऐसा सद्गुरु पूर्णपणे, म्हणजे सांगितलेलं आहे की हा सद्गुरु पूर्णपणे जो दिलेला आहे हा उपासनेतूनच दिलेला आहे. कुठल्याही कार्य करताना कधीच घाबरायचं नाही, कारण की समर्थाने लिहून ठेवलेलं आहे की जवळवरी तू परतून येशी असो आम्ही भरवसे, तू आली या संतोषी जाऊ आम्ही येथून. जवळवरी तू परतून येशील म्हणजे कोणत्याही कार्यामध्ये तू करत असशील घाबरू नकोस, जिथपर्यंत आहे तिथपर्यंत समर्थ आपल्या सोबत आहे. फक्त जी पाहिजे निष्ठा, चिकाटी या गोष्टी पाहिजेत. एकाग्रतेने जर आपण उत्तम उत्तम करू तरच या सगळ्या गोष्टी होत राहतात. जय जय रघुवीर.